Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
बिदागी घेऊन सेटलमेंट करणारे गडी विकास कामाचा रथ रोखायला एकत्र आले, जयकुमार गोरेंचा विरोधकांना टोला. जयकुमार गोरेंच्या सांगता सभेला वडूज इथं जनतेचा अभूतपूर्व प्रतिसाद. जेसीबीतून फुलांचा मोठा वर्षाव करून केलं जयकुमार गोरेंचं उत्स्फूर्त स्वागत. मानखटावच्या कायमस्वरूपी दुष्काळ मुक्तीसाठी आमदारकी पणाला लावून विविध जलसिंचन योजना दिल्लीपासून हेलपाटे मारून मार्गी लावल्या. मतदारसंघात जिकडं तिकडं माळावर कुसळं दिसत होती अशा ठिकाणी लाखो टन ऊस पिकायला लागला. तीन साखर कारखाने उभे राहिले. हे काय बिना पाण्याचं झालंय का? मतदारसंघातील मायबाप जनता पाणी आल्याचा, रस्ते विकास झाल्याचा, त्यांच्याबरोबर प्रत्येक गावात अंतर्गत सोयी सुविधा झाल्याचं प्रांजळपणे मान्य करत आहेत. त्यामुळं मी सलग तीन टर्म आमदार आहे. एवढं असूनही विरोधकांना आजपर्यंत मतदारसंघात विकास दिसत नाही, पाणी पण दिसत नाही, रस्ते विकास दिसत नाही, तर फक्त ऊस दिसतोय. खरं तर बिदागी घेऊन सेटलमेंट करणारे महाविकास आघाडीचे नेते विकास कामांचा रथ रोखायला एकत्र आले आहेत, तरीही मी आता चौकात निश्चितच मारणार आहे. त्यांचा हा प्रयत्न आपण यशस्वी होऊ द्यायचा नाही, त्यांना निवडणुकीत योग्य जागा दाखवून देऊ, असा घणाघात भाजप महायुतीचे उमेदवार जयकुमार गोरेंनी विरोधकांवर केला. भारतीय जनता पार्टी महायुतीचे पदाधिकारी उमेदवार जयकुमार गोरे यांची निवडणूक प्रचार सांगता सभा वडूज तालुका खटाव इथं संपन्न झाली. यावेळी गोरे बोलत होते. माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर, भाजप जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम, प्राध्यापक बंडा गोडसे, धनंजय चव्हाण, डॉक्टर राजेंद्र खाडे, मामूशेठ विरकर आदींनी तुफान फटकेबाजी केली. यावेळी अंकुशभाऊ गोरे, सोनिया जयकुमार गोरे, अर्जुन तात्या काळे, ज्येष्ठ नेते किसनराव गोडसे, डॉक्टर हेमंत पेटे, माण तालुका अध्यक्ष शिवाजीराव शिंदे, खटाव तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, भाजपा जिल्हा सरचिटणीस विकल्प शेठ शहा, डॉक्टर राजेंद्र खाडे, मामूशेठ विरकर, अनिल अण्णा गोडसे, वडूज शहर भाजपा अध्यक्ष प्रदीप शेटे, वडूज नगरीच्या नगराध्यक्षा मनीषा रवींद्र काळे, महिला मोर्चा अध्यक्ष वृषाली विक्रम रोमन, शशिकांत भाऊ मोरे, संदीप किसनराव गोडसे अण्णा, शशीभाऊ पाटोळे, संजय काळे, सोमनाथ भोसले, अमोल मोरे, भरत शेठ जाधव, सुरेश शेठ शिंदे, जीवन शेठ पुकळे, डॉक्टर विवेक देशमुख, दे मेजर धनाजी अंबले, आली मोदी, संतोष भोसले, रामभाऊ पाटील, अप्पासाहेब गोडसे, सुनील गोडसे, बाळासाहेब गोडसे, युवा नेते विशाल बागल, ज्ञानेश्वर पवार, संभाजी गोडसे, अमोल गोडसे, विक्रम रोमन, विजय गोडसे, रणजित गोडसे, गणेश गोडसे, आनंदराव देवकर, श्रीकांत काळे, सोमनाथ जाधव, विनायक खाडे, अक्षय थोरवे यांच्यासह वडूज नगरीतील आजी माजी नगरसेवक, नगरसेविका, भारतीय जनता पार्टी महायुतीचे मानखटाव तालुक्यातील पदाधिकारी, मान्यवर यांच्यासह हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदारसंघातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
आमचे विरोधक एक पोस्ट टाकतायत. काय पोस्ट? कोणाला कशात समाधान, कोणाला कशात समाधान, कोण कशात समाधान मानून घेतो. काय पोस्ट टाकतायत? जयकुमार गोरेंच्या प्रचाराकडे भाजपच्या मोठ्या नेत्यांचे नेत्यांनी फिरवली पाठ. आता जर या भाद्रपद महिन्यातली कळवण सोडवायला आणि त्या कळवंडीचा पराभव करायला माझी पण गरज नाही, सेलिब्रिटीची आवश्यकताच नाही. आणि तर समोर बसलेली जनता माझी सेलिब्रिटी आहे. ही जनता, हे युवक, ही सगळी लोक सेलिब्रिटी आहेत. हे गणपतीचं मंदिर माझ्या राजकारणाची सुरुवात या भागातली पहिली. या गणेश मंदिरामध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झाली. मी पण गणेश भक्त आहे आणि राजकारणाची पहिली सुरुवात वडूजमधलं माझं पहिलं राजकारण या गणपतीचं दर्शन घेऊन झालं. की चर्चा याच्यावर होईल, जयकुमार गोरेनं पाणी आणलं किंवा पाणी आणलं नाही याच्या संदर्भात होईल, उरमोडी झालंय का नाही याच्या संदर्भात होईल. पण ही चर्चा या निवडणुकीमध्ये कधीच झाली नाही. या निवडणुकीमध्ये नेमकं या खटाव माणच्या जनतेला काय पाहिजे, किंबहुना माझ्या समोरचा उमेदवार का उभा राहिलाय याचं उत्तर माझ्या माण खटावच्या जनतेला आजही मिळालं नाही, आताही मिळालं नाही. उमेदवार जेव्हा उभा राहतो तेव्हा त्याने सांगितलं पाहिजे की मी निवडणूक का लढतोय, मी निवडणुकीला का उभा राहिलोय, तुम्ही मला मत का द्या, मी निवडणुकीला उभा राहिल्यावर काय करेन, हे सांगण्यासाठी प्रचाराच्या सभा असतात, हे सांगण्यासाठी सांगता सभा असते. आणि अख्ख्या प्रचाराचा कालखंड संपल्यानंतर आपण सांगता सभेचं आयोजन करतो तेव्हा माझ्या विरोधकांनी मांडलेले मुद्दे, माझ्या विरोधकांनी घेतलेलं माझ्यावरचं ऑब्जेक्शन माझ्या भूमिकेवर घेतलेला घेतलेलं ऑब्जेक्शन याला मी या सांगता सभेत उत्तर द्यायचं असतं. आणि मी कसा योग्य आहे, मी कशा पद्धतीनं मी सांगितलेलं करेन याच्या संदर्भात चर्चा व्हायची असते. मला अजूनही समजेना ना मुद्द्यावर चर्चा झाली, ना आम्ही कशासाठी उभं राहिलो समोरनं सांगितलं, ना आम्ही निवडून आल्यावर काय करणार आहे सांगितलं, कशावरही चर्चा झाली नाही. फक्त एक एकमेव एक कलमी कार्यक्रम होता. काल एक परवा दिवशी आदरणीय शरद पवारांची दहिवडीच्या बाजार पटांगणावर पवार साहेब आले होते आणि दहिवडीच्या बाजार पटांगणावर एक बाजार भरला होता. त्याला सभा म्हणता येत नाही, त्याला सभा म्हणता येत नाही का? त्या सभेमध्ये काही चर्चाच नाही झाली. आदरणीय पवार साहेबांच्या समोर हे बोलत असताना एकाही माणसानं पवार साहेब माझ्या मान खटावसाठी काय केलं पाहिजे, मान खटावसाठी तुमची काय आवश्यकता आहे, तुम्ही भविष्यात काय केलं पाहिजे, याच्यावर कुणी चर्चा केली नाही. एम I D C मिळाली पाहिजे याची चर्चा झाली नाही. यांचा एक कलमी कार्यक्रम होता, फक्त आणि फक्त जयकुमार गोरेला शिव्या घालणं, जयकुमार गोरेला दूषणं देणं, जयकुमार गोरेचा द्वेष करणं, एकमेव कार्यक्रम होता, एकमेव कार्यक्रम. विकासावर कुणी बोलू शकत नाही, पाण्यावर कुणी बोलू शकत नाही, कामावर कुणी बोलू शकत नाही, कारण जयकुमार गोरेनं पाच वर्षात केलेल्या नव्हे पंधरा वर्षात केलेल्या कामाचा हिशोब माझ्या जनतेला गावागावात जाऊन दिलाय, गावागावात जाऊन दिलाय. मी माझी प्रत्येक निवडणूक लढवत असताना प्रत्येक गावात गेलो आणि गावात जाऊन मी जनतेला सांगितलं, पाच वर्षापूर्वी मी तुम्हाला आशीर्वाद मागायला आलो होतो, त्यावेळी तुम्हाला दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केलाय, दिलेला शब्द मी पूर्ण केलाय. आणि जर चुकून काय राहिलं असलं तरी मला सांगा, तेही मी तुमचं काम पूर्ण करेन. हे सांगणारा या महाराष्ट्रातला एकमेव आमदार आहे, या महाराष्ट्रातला एकमेव आमदार आहे. निवडणुकीला उभं राहायच्या अगोदर गावागावात जातो आणि आपली भूमिका मांडतो, पाच वर्षात केलेलं काम मांडतो. आज बघताय निवडणूक लागली, माझी प्रचाराची गाडी आली की मागं लगेच गाडी आली.
माझा बोर्ड लागायच्या आधी त्यांचा बोर्ड लागला. मी सभा घेतोय म्हणल्यावर लगेच दुसरी सभा, माझी बैठक झाली की लगेच बैठकीवर बैठक, हे सगळं वाटतंय. एका मी केलं की सगळं होतंय. माझा सवाल या स्टेजवर माझ्या विरोधकांना आहे, सगळ्या विरोधकांना, का उमेदवार हे काय माझ्या म्हणजे कशात म्हणतात गणतीतलाच नाही, आपल्या गणतीतच नाही ते, कारण विकासाचा त्याचा काही संबंधच नाही. पण माझा सवाल इतका आहे, अरे बाबानो, जयकुमार गोरेंनी केलेल्या विकास कामाचा बोर्ड, विकास कामाची यादी माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये जयकुमार गोरेने एक महिना लावली होती. एक महिना प्रत्येक गावामध्ये कामाचा बोर्ड लावला होता. आणि पाच वर्षामध्ये जयकुमार गोरेने काय केलं हे मी माझ्या जनतेच्या समोर ठेवलं होतं. आणि माझ्या सगळ्याला उत्तर देता, मी बोललो नाही त्यालाही उत्तर देता. माझा सवाल आहे माझ्या विरोधकांना, अरे एकशे सत्याऐंशी गावात जाऊ दे, किमान एका तरी गावात माझ्या बोर्डच्या समोर एक बोर्ड लावायला पाहिजे होता आणि सांगायला पाहिजे होता, आमदार साहेब तुम्ही ही चौदा पंधरा वीस पंचवीस तीस कामं केले, आम्ही ही दोन तरी कामं केले आहेत किंवा आम्ही एक तरी काम केले, असा एक तरी बोर्ड लावायचा होता. एक तरी, एक तरी बोर्ड. इथं का नाही कॉम्पिटिशन, इथं का नाही कॉम्पिटिशन, इथं का नाही चर्चा, इथं का नाही बोलत आहे? विकासावर नाही आहे, अजेंडा नाही आहे. अरे जयकुमार गोरेनं एक शपथ घेतली होती दोन हजार नऊ साली. मी माझ्या जनतेच्या साक्षीने सांगितलं होतं की मला माझ्या मान खटावच्या मातीला लागलेला दुष्काळी माती म्हणून कलंक आहे, तो कलंक मला पुसायचा आहे आणि मला माझ्या मान खटावच्या मातीतलं कॅनॉलचं पाणी वाहताना बघायचं आहे. मला माझ्या मान खटावच्या मातीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ऊसाची शेती झालेली बघायची आहे. मला माझ्या खटाव मानच्या मातीमध्ये कारखान्याचं धुराडं पेटलेलं बघायचं आहे. आणि या मान खटावच्या मातीत ऊसाचं कांड पिकत नव्हतं त्या तालुक्यात, जिथं कुसाशिवाय दुसरं काय पिकत नव्हतं त्या तालुक्यात दुष्काळ मुक्तीचा संकल्प तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं केला. आणि मला सांगायला मनापासून आनंद होतो, मला सांगायला मनापासून आनंद होतो, ती लढाई मी हातात घेतली आणि ती लढाई आता अंतिम टप्प्यामध्ये आली. आता ती अंतिम टप्प्यामध्ये आली. दुष्काळ आता आमच्या टप्प्यात आलाय, दुष्काळ आमच्या आवाक्यात आलाय. आणि या तालुक्याचा दुष्काळ आम्ही कायमचा हटवू ही परिस्थिती निर्माण झाली. उरमोडीचं पाणी घेऊन आलो, ते पाणी या भागात चाललंय, त्या भागात ऊसाची शेती झाली. तारळीचं पाणी आणलं आमच्या डॉक्टरांच्या मायणी धोंडेवाडी सगळ्या पळसगाव ह्या सगळ्या परिसरामध्ये गेलं, माण तालुक्यात गेलं. आता जे कटापूरचं पाणी आलं ते मानगंगेमध्ये वाहतंय, येरा नदीमध्ये वाहतंय. डॉक्टर साहेब, काय ह्या औलादी असतील बघा. मी त्या बत्तीस गावांना पाणी देण्याचा संकल्प केला होता. मी निवडणुकीच्या आधी त्या बत्तीस गावांना पाणी देऊ हा शब्द दिला होता. डॉक्टर साहेब, चार वर्षाचं काम मी दहा महिन्यात कंप्लीट केलं. आता ते पाणी सोड सोडायचा कार्यक्रम ठेवला, पाणी सोडत होतो. ज्या दिवशी पाणी सोडलं, ज्या दिवशी पाणी सोडलं डॉक्टर साहेब, त्या भागात पाणी जात असताना पिढ्यान पिढ्या वाट बघणाऱ्या माझ्या माता भगिनी चातकाप्रमाणे त्या पाण्याचा वाट बघत होता, माझा शेतकरी बांधव वाट बघत होता, कारण गेल्या तीन वर्षापासून त्या भागात दुष्काळ होता. पाणी आलं, लोकांनी आनंद उत्सव साजरा करायला सुरुवात केली. आमचा जो उमेदवार आहे ना उमेदवार, या उमेदवाराने काय केलं असेल? पाण्याचं स्वागत नाही केलं. पिढ्यान पिढ्याचा दुष्काळ हटतोय याचा आनंद नाही झाला. या भाजरानं काय केलं? निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आणि चालू असलेलं पाणी बंद करायचं पाप केलं. चालू असणारं पाणी बंद करायला लावलं. मला सांगा, माझ्या आमदारकीसाठी किंवा तुझ्या आमदारकीसाठी या माण खटावच्या मातीत दुष्काळी भागात जाणारं पाणी तुम्ही थांबवणार? हे पाणी तुम्ही थांबवणार? अरे छी तुमच्या जिंदगीवर. अशा मान खटावचा दुष्काळ हटवण्यासाठी, मान खटावला पाणी देण्यासाठी अशा शंभर आमदारक्या कुर्बान करू, पण आमच्या मान खटावच्या मातीत पाणी आणू. ही भावना असणारी ही भावना असणारं नेतृत्व या जिल्ह्यामध्ये पाहिजे, या तालुक्यामध्ये पाहिजे, या मातीमध्ये पाहिजे. काय तुम्ही?
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.